श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन उपाय आणि नवीन सेवा आपण जाणून घेणार आहोत, कारण श्रावण महिना सुरू असल्यामुळे हा व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर आणला आहे. त्यामुळे प्रत्येक उपाय हा प्रभावी ठरणारच आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. आजचा व्हिडिओ जो आहे तो देखील श्रावण संबंधितच आहे, कारण येत्या 26 ऑगस्ट 2024 रोजी आहे श्रावणातील चौथा सोमवार. आता श्रावणात एक तर 4 सोमवार येतात, नाही तर 5 सोमवार येतात आणि भगवंताच्या कृपेने या वर्षी आपल्याला 5 सोमवार मिळालेले आहे. म्हणजे भगवान शिवांची आराधना करण्यासाठी एक सोमवार आपल्याला जास्तीत जास्त जास्तीचा मिळालेला आहे. त्यामुळे ही संधी आपल्याला सोडायची नाही. भाविक प्रार्थना करायची, जी काही इच्छा मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी कष्ट देखील करायचे आणि भगवान शिवांवर सर्व काही सोपवून द्यायचं. नक्कीच आपल्या सगळ्या काही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी भगवान शिव स्वतः आपली मदत करतील. तर असो, आता आपल्याला चौथ्या सोमवारी नेमकं काय काय उपाय करायचे आहे, कोणी करायचे आहे, कशासाठी करायचे आहे आणि त्याची पद्धत काय असणार आहे, हे सगळं काही सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही आवर्जून ऐका. त्यानंतर हवं तर तुमच्या ज्या काही शंका असणार आहे त्या तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चला सुरुवात करूया. बघा, आता चौथ्या श्रावणी सोमवारी जवसाची शिवमूठ जर अर्पण करत असाल, शिवमुठासाठी लागणारे जवस तुम्हाला वेगळे घ्यायचे आहे आणि काही 2 उपाय मी तुम्हाला सांगणार आहेत, त्यासाठी देखील आपल्याला जवसच लागणार आहेत. पण ती शिवमूठ जी असते ती वेगळी ठेवायची आणि उपासासाठी जे जवस सांगणार आहेत ते वेगळे ठेवायचे. त्यातील पहिला जो उपाय आहे त्यासाठी आपल्याला 21 जवस लागणार आहे आणि जो दुसरा उपाय असणार आहे त्यासाठी आपल्याला एक मूठ साधारणतः जवस लागणार आहे. अशा पद्धतीने 2 ठिकाणी तुम्हाला जवस विभागून घ्यायचे आहे आणि शिवमूठ अर्पण करणारे तिसरी शिवमूठ तुम्हाला वेगळी ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करण्यासाठी जवस लागणार आहे. आता हा उपाय कुठे करायचा तर बघा, 99% तुम्ही मंदिरातच जाऊन करायचा आहे.
प्रयत्न करा, कारण घरातलं वातावरण इतकं सकारात्मक नसतं जितकं मंदिरात असतं. मंदिरामध्ये सगळं काही व्यवस्थित असतं. तिथे येणारी प्रत्येक व्यक्ती मनोभावे त्या ठिकाणी नमस्कार करत असते. तिच्या मनामध्ये शुद्ध भाव असतो आणि त्यामुळे आपली प्रार्थना भगवान शिवाकडे आपोआप पोहोचते, त्यामध्ये अडथळे निर्माण होत नाही. या व्यतिरिक्त जर आपण घरात एखादी सेवा केली तर आपल्या मनामध्ये भरपूर विचार चालू असतात की एकीकडे सेवा करतो पण मन मात्र दुसरीकडेच असतं. महिला असेल तर विचारूच नका, त्यांच्या कामाच्या बाबतीत यादी सुरू असते आणि इकडे सेवा करत असतात आणि ती सेवा पूर्णपणे आपल्याला फळ देत नाही. म्हणून सांगण्याचा उद्देश असा आहे की सकारात्मक जर आपण एखादी सेवा केली त्याचं फळ आपल्याला लवकर प्राप्त होत असतं. त्यामुळे शक्यतो मंदिरात जाण्याचा प्रयत्न करा. पण तेही जर तुम्हाला शक्य झालंच नाही तर मग तुम्हाला पर्याय नाही, तुम्ही घरीही करू शकता. आता वेळ कुठली निवडावी तर भगवान शिवांच्या सेवेसाठी आपल्यासाठी प्रदोषकाळी हा महत्त्वाचा मानला जातो, कारण भगवान शिवांची आराधना, पूजा अर्चना सगळे काही आपण प्रदोषकाळी करत असतो. प्रदोष काळाला इतकं महत्त्व आहे म्हणून प्रदोष काळातच आपल्याला ही सेवा करायची आहे. पण प्रदोष काळात शक्य झालं नसेल तर 2 नंबरची जी वेळ येते ती म्हणजे ब्रह्ममुहूर्ताची वेळ. मग तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर देखील करू शकतात. आता ह्या दोन्ही वेळा तुम्हाला करणं शक्य झालं नाही, नोकरी, व्यवसाय, इतरही भरपूर कामे असतात, पण त्या कामाचा व्यापारामुळे जर तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. पण तर काहीही कारण नसेल, तुम्हाला प्रदोष काळ मिळत नसेल किंवा ब्रह्ममुहूर्त काळ मिळत नसेल तर आवर्जून ह्या 2 वेळांमध्येच तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आता मंदिरात जाताना जे काही भगवान शिवांना पूजेसाठी आपण घेऊन जातो, जसं की जल, पंचामृत, धोत्र्याचं फूल, बेलपत्र, ह्या ज्या काही गोष्टी आहे त्या तुम्हाला सोबत घेऊन जायच्या आहे. पण त्यामध्ये काहीही कमी जास्त झालं तर चालेल, पण जवस मात्र आपल्याला घेऊन जायचेच आहे, हे लक्षात घ्या. आता शक्यतो आता शक्यतो पांढऱ्या रंगाचे परिधान करण्याचा प्रयत्न करा आणि अशा पद्धतीने मंदिरात जाऊन पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करून जर आपण पूजा केली तर भगवान शिव लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. तर बघा, आता मंदिरात गेल्यानंतर काय करायचं? सर्वप्रथम तुमची जी काही सेवा, जी काही पूजा असणार आहे ती तुम्ही करून घ्या. त्यानंतर जे 21 जवस आपण घेतलेले आहे ते आपल्याला आपल्या उजव्या हातावर ठेवायचे आहे आणि उजव्या हातावर ठेवल्यानंतर आपल्याला आपली मूठ बंद करायची आहे आणि मूठ बंद करून आपल्याला लक्ष्मी मातेचा कमलामक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र तुम्हाला गुगलवर शोधला तर मिळून जाईल. लक्ष्मी प्राप्तीचा जो काही मंत्र आहे हा मंत्र खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. त्यामुळे ह्या मंत्राचे महत्त्व अनेकांना ठाऊकच असेल आणि हाच मंत्र आपल्याला हातामध्ये जवस घेऊन भगवान शिवांच्या समोर म्हणायचा आहे. आता भगवान शिवांच्या समोर तुम्हाला हा मंत्र किती वेळेस म्हणायचा, तर तुम्ही 21 वेळा म्हणू शकता, 51 वेळा म्हणू शकता किंवा 108 वेळा बी म्हणू शकता, पण कमीत कमी मात्र 21च वेळा म्हणायचा आहे, हे लक्षात घ्या. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर काय करायचं आहे? आर्थिक अडचण असेल तुमची समजा किंवा पैशाच्या संबंधित असेल तर ती समस्या त्या ठिकाणी बोलायची आहे आणि त्यानंतर आपली जी उजव्या हातातील जवस आहे ती आपल्याला डाव्या हातावर काढून घ्यायची आहे. आता उजवा हात आपण रिकामा कशासाठी केला तर एक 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 जवस आपल्याला ते पिंडीवर अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने हे झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र देखील या ठिकाणी सांगते. बघा, डाव्या हातावर आपण ते 21 जवस काढून ठेवलेले आहे, त्यातली एक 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 जवस उचलायची आणि एक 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 जवस भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण करायची. अर्पण करत असताना देखील एक मंत्र म्हणायचा. तो मंत्र असा आहे, रुद्र गायत्री मंत्र किंवा शिव गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकता. तुमच्याकडे नित्य सेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये हा मंत्र दिलेला आहे, नाहीतर गुगलवर सर्च केलं तरी तुम्हाला हा मंत्र भेटून जाईल. तो मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे, म्हणजे एक जवस उचलायची, अर्पण करायची.
अर्पण करायची आणि हा मंत्र म्हणायचा. अशा पद्धतीने 21 वेळा हा मंत्र म्हणून 21 जवस अर्पण करायचा. हा उपाय फक्त आणि फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आहे. ही सेवा तुम्ही न चुकता आवर्जून करा, कारण ह्या दिवशी श्रीकृष्ण जयंती देखील आहे, कालाष्टमी देखील आहे. तर स्वामी भक्तो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.